नमस्कार. ईश्वरी अर्णववरती खूपच चिडलेली असते, कारण अर्णव स्वतःहून त्याच्या तोंडाने ईश्वरीला सॉरी असं बोलत नसतो. तेव्हा मात्र ईश्वरी स्वतःशीच बोलत असते, किती इगो आहे या माणसाला, स्वतःच्या तोंडाने सॉरी हा शब्द बोलू शकत नाही. पण अर्णवने शेवटी ईश्वरीला सॉरी असं बोललेलं असतं. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, अहो किती तुम्हाला इगो आहे, अहो का असं वागता तुम्ही, अहो कधीतरी कधीतरी पटकन सॉरी बोलत जा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अगं हो चुकलं माझं, सॉरी बोललो ना, आता आता सोडून दे ना विषय, किती वेळ अजून विषय ताणणार आहेस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, विषय मी ताणते मी? अहो तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तेव्हा अर्णव बोलतो, ते सर्व जाऊ देत ना मिस इंदोर, आता कशाला विषय वाढवतेस? त्यावेळेला ईश्वरी बोलते, पण तुम्हाला काल झालं तरी काय होतं, अहो तुम्ही असं का वागत होता? तेव्हा अर्णव बोलतो, खरं सांगायचं तर तू माझ्यावरती चिडून गेलीस, त्याच्यानंतर मी माझ्या केबिनमध्ये जाऊन बसलो, मग माझ्यासाठी लावण्याने ब्लॅक टी आणली. तेव्हा मात्र लगेच ईश्वरी बोलते, अच्छा म्हणजे त्या लावण्याने हे सर्व केलं तर. तेव्हा अर्णव बोलतो, काय केलं लावण्याने? तेव्हा ईश्वरी घडलेला सगळा प्रकार अर्णवला सांगते आणि अर्णवला म्हणते, तुम्हाला काहीच आठवत नाही त्यांनी काय केलं ते? तुम्हाला किती वेळा सांगू अर्णव सर, त्या लावण्या मॅडमवरती विश्वास ठेवू नका. अहो ती मुलगी खूपच खालच्या थराला जाऊन काल वागणार होती. जर का मी तिथे आले नसते ना तर तुम्ही सगळ्या अडचणीत सापडला असतात. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय वागत होतात ते? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, सोडणार नाही त्या लावण्याला मी. लावण्या जे काही माझ्याशी वागले त्याच्याबद्दल जाब तर मी तिला विचारणारच. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आजच्या आज त्या लावण्याला ऑफिसमधून फरफटत बाहेर काढा. तुमच्या बाबतीत ती जे काही वागण्याचा प्रयत्न करत होती ना, ते जर का उद्या टीव्हीवरती किंवा सोशल मीडियावरती दाखवण्यात आलं असतं तर विचार करा, the great ASR याच्याबद्दल लोकांच्या मनात काय भावना निर्माण झाली असती. काय आहे ना अर्णव सर, तुम्ही जरा ना भानावर राहत जा, त्या लावण्यासारख्या मुलीवरती विश्वास ठेवत जाऊ नका. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, सॉरी, खरंच सॉरी, मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर, अहो माझी माफी मागून काय उपयोग आहे? अर्णव सर तुम्हाला का कळत नाही, मला तुमचा काहीच फरक पडत नाहीये. अर्णव सर तुमच्या रेप्युटेशनचा आता प्रश्न होता, तुम्हाला कळतंय का? तेव्हा अर्णव बोलतो, मिस इंदोर, माझ्या रेप्युटेशनची एवढी काळजी आहे तुला?
तेव्हा ईश्वरी बोलते, का नसणार आहे, नवरात ना माझा, असणारच ना काळजी. आणि तुम्ही प्लीज आता उगाच आहे ना विषय वाढवू नका, त्यापेक्षा आहे ना जरा विचार करून वागा, कारण मला आहे ना तुमच्या गोष्टींचा आहे ना त्रास व्हायला लागलाय अर्णव सर. तुमचं वागणं खूपच विचित्र होत चाललंय, पण तुम्हाला मात्र कळतच नाही आहे अर्णव सर, असं का वागताय तुम्ही? तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, चुकलं माझं, खरंच चुकलं, माफ कर ना मला. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर अहो माझी माफी मागून काय होणार आहे? अर्णव सर काही काही गोष्टी ना तुम्हाला कळत नाही आहेत, नको त्या माणसांवरती विश्वास ठेवता आणि स्वतःची वाट लावून घेता. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, काळजी करू नकोस, यापुढे मी कोणावरती विश्वास ठेवणार नाही आणि तुला काळजी करायची गरज नाही मिस इंदोर, तू माझ्यासोबत ऑफिसला येतेस, कळतंय का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, येणारच आहे मी आज ऑफिसला आणि मला यायचंच आहे. तर इकडे अर्णव आणि ईश्वरी ऑफिसला जायला निघालेले असतात. तेवढ्यात वल्लरी बोलते, ए तुझं काय चाललंय, तू कुठे चालली आहेस? तेव्हा अर्णव बोलतो, आज ईश्वरी माझ्यासोबत ऑफिसला येणार आहे आणि आजपासून ती रोजच्या रोज ऑफिसला येणार. हे ऐकताच वल्लरी म्हणते, काय चाललंय अर्णव तुझं? अर्णव, ईश्वरी या घरची सून आहे, तिने घरातल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजेत ना. तेव्हा अर्णव बोलतो, एक मिनिट मामी, घरात अशा काय जबाबदाऱ्या असतात ज्या ईश्वरी पार पाडत नाही? आणि प्लीज आपल्या घरात नोकर आहे कामासाठी, त्यामुळे माझ्या बायकोने घरात राबण्याची काही एक गरज नाही. हे ऐकताच राकेश बोलतो, अर्णव अर्णव तू बरोबर बोलतोयस, पण कितीही काही झालं तरी घरातल्या सुनेने घरातच राहिलेलं बरं ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय आहे ना, माझ्या बायकोला मला घरात ठेवायला आवडलं असतं, पण काय आहे ना, ती या घरात सेफ नाही आहे, म्हणूनच तर मी तिला या घरात ठेवत नाही आहे. तेव्हा मात्र अंजली बोलते, चिंटू ईश्वरी या घरात सेफ नाही म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई मला माझी बायको माझ्यासोबत पाहिजे, यात काही चुकीचं आहे का? ताई प्लीज तू आता वेगळा अर्थ काढू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, मी कशाला वेगळा अर्थ काढेन आणि काय गरज मला वेगळा अर्थ काढायची? तुम्ही दोघं खुश तर मी सुद्धा खुश, आणि तसंही घरात काहीच कामं नसतात आणि काही असलं तर मी आहे ना. तेव्हा वल्लरी बोलते, अगं तू कुठे कुठे लक्ष देणार आहेस? तेव्हा अंजली बोलते, तसंही मला कुठेच लक्ष द्यायची गरज लागत नाही, ईश्वरी प्लीज तू जा. तेव्हा मात्र राकेश स्वतःशीच बोलतो, काय बावळट बायको आहे माझी, ही जर का ऑफिसमध्ये गेली तर मला ही कशी माझ्या तावडीत सापडणार? आता काय करू मी?
तेवढ्यात मात्र अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि ईश्वरीला घेऊन जात असतो. राकेशला मात्र खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला वल्लरी मोठ्यानी बोलते, करा काय करायचंय ते करा, या घरातल्या मोठ्या माणसांचं ऐकायचंच नाही तुम्ही ठरवलंय ना, तुमच्या मनाला जे येईल तसंच वागायचंय तुम्हाला, काही फरक पडत नाही, काय करायचंय ते करा. आणि ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही मला का ऑफिसला घेऊन जाताय? तेव्हा अर्णव बोलतो, कळेलच तुला, चल तू. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव आणि ईश्वरी ऑफिसमध्ये आलेले असतात तेव्हा लावण्या लगेच अर्णवजवळ येते आणि अर्णवला म्हणते, ए यार, अरे काय तुझं चाललंय, अरे किती उशीर केलास ऑफिसमध्ये यायला. तेव्हा मात्र अर्णव कसलाही विचार न करता स्टाफ समोर लावण्याचं सटासट थोबाड फोडतो. तेव्हा मात्र लावण्या मोठ्याने बोलते, ए आर काय करतोयस तू हे, तुला असं नाही वाटत तू चुकीचं वागतोयस म्हणून? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काल तू माझ्याशी चुकीचं नाही वागलीस, तू असं का केलंस, तुला असं वागायची गरजच काय होती? तेव्हा लगेच लावण्या बोलते, प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी काहीच केलेलं नाही. अरे हिने उगाचच बाऊ केला. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, प्लीज लावण्या मॅडम तुम्ही इथून निघून जा. लावण्या मॅडम मला तुमच्याशी बोलायची गरज नाही वाटत. लावण्या मॅडम एक गोष्ट लक्षात ठेवा, मला तुमच्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच लावण्या मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व, आता काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर अजिबात बोलायचं नाही आहे. त्यावेळेला मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अर्णव बोलतो, लावण्या आजच्या आज मी तुझ्या आईशी बोलतोय आणि तुला या ऑफिसमधून मी बाहेर काढतोय. तेव्हा मात्र लावण्या बोलते, ए आर तू काय बोलतोयस कळतंय का तुला? ए आर तू मला बाहेर काढायला निघालास? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो, कारण मला तू आता या ऑफिसमध्ये नको आहेस, तू आत्ताच्या आता इथून चालती पड, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, बस झाला ए आर, अति होतंय. ए आर तुझं काय चाललंय माहिती आहे का तुला? मुळात मला तुझी गोष्टच पटत नाहीये. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला हा विषय ताणायचाच नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल.
आणि तो लावण्याला हाताला धरून बाहेर काढतो. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, तू काय करणार आहेस? तुला कळतंय का तू मला या ऑफिसमधून बाहेर काढून तुझं केवढं मोठं नुकसान करतोयस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काही काळजी करू नकोस, माझं कसलंही नुकसान होणार नाही, कारण आजपासून तुझ्या जागेवरती सगळं काम माझी मिसेस ईश्वरी अर्णव राजेशिर्के करणार. तेव्हा मात्र ईश्वरी त्याच्याकडे बघतच राहते. त्याच वेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर तुम्ही काय बोलताय? त्यावेळेला अर्णव बोलतो, मिस इंदोर आजपासून तू हिच्या जागेवरती काम करायचंस. तेव्हा मात्र लावण्या हसायला लागते आणि म्हणते, खरंच या अडाणीला जमेल? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, प्लीज तू काय बोलतेस ना ते विचार करून बोलत जा. ती माझी बायको आहे, तू विसरू नकोस. तू विसरतेस का? जरा विचार करून वागत जा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी लावण्या बोलते, मी काहीच विसरत नाहीये, पण तू विसरतोयस की हिची लायकी काय आहे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, तुला काळजी करायची गरजच नाही, माझ्या बायकोची लायकी काय आहे हे मला माहिती नाही असं तुला वाटतंय का? तुझ्यापेक्षा कितीतरी पटीने माझ्या बायकोची लायकी आहे. तू विचारच करू नकोस या गोष्टीचा, तू स्वतःचं तेच ठरव आणि तुला जे वागायचं आहे ते बघ. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा वाटत नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला तिला खूप राग आलेला असतो आणि त्याच वेळेला ती मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची AR, तू मला या ऑफिसमधून बाहेर काढून खूप मोठी चूक केलीस. पण अर्णव मात्र तिला कुत्र्यासारखं बाहेर हाकलून देतो. तर इकडे लावण्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला वल्लरीचा लावण्याला फोन येतो. त्यावेळेला लावण्या बोलते, काय आहे, कशाला फोन करताय? माझ्या जखमेवरती मीठ चोळायला का? एक काम तुम्ही धड करू शकत नाही. तुमच्यामुळे काल काय झालं माहिती आहे का? त्या ईश्वरीने माझ्या सनसनीत कानाखाली मारली. हे ऐकताच वल्लरी बोलते, काय? अगं तू काय बोलतेस कळतंय का? तेव्हा लगेच लावण्या बोलते, मी काही खोटं बोलते का? आणि ते तर सोडा, आज तर मला ARने ऑफिसमधून बाहेर काढलंय आणि माझ्या जागी त्या ईश्वरीला ठेवलंय, म्हणजे माझं सर्व काम आजपासून ती ईश्वरी करणार. हे ऐकताच वल्लरी बोलते, लावण्या हे काय होऊन बसलं? लावण्या आपण तर या गोष्टीचा विचारच केला नव्हता, आता काय करायचं? तेव्हा लगेच लावण्या बोलते, काही नाही, आता काहीच करायचं नाही, सगळं काही हातातून निसटलंय हे मात्र मला कळालंय आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज आता या सर्व गोष्टी राहू देत.
वल्लरी लावण्याला काही बोलणार तेवढ्यात लावण्याने फोन कट केलेला असतो आणि लावण्या म्हणत असते, ए आर, तू फक्त माझा आहेस आणि तू माझाच राहणार आणि तुला मिळवल्याशिवाय मी गप्प राहणार नाही. ए आर, मी तुला दुसरं कोणाचंही होऊ देणार नाही. आज तू त्या थर्ड क्लास मुलीसाठी माझ्याशी वाद घातलास, मला ऑफिसमधून बाहेर काढलंस. नाही ए आर, मी तुला कधीच यासाठी माफ करणार नाही, पण मी तुला मिळवणार सुद्धा. इकडे ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर, तुम्ही काय बोललात हे? अर्णव सर, मी कसं काय करणार आहे सर्व? अर्णव सर, तुम्हाला कळतंय का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तू तू कोणाची बायको आहेस तुला माहिती आहे ना? तू सगळं करू शकतेस, तू काळजी करू नकोस. मला पूर्णपणे खात्री आहे तू सगळ्या गोष्टी नीट करू शकतेस. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, तुमचा विश्वास आहे ना तर मी नक्कीच सगळ्या गोष्टी नीट करेन, पण मला खूप भीती वाटतीये, असं वाटतंय की खूप भयानक संकट येईल. तेव्हा लगेच अर्णव ईश्वरीचा हात हातात धरतो आणि अर्णव ईश्वरीला बोलतो, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरज नाही, मी सगळं व्यवस्थित करेन, तू अजिबात काळजी करू नकोस. आणि मिस इंदोर मी असताना तुला काळजी करायची गरजच नाही आहे. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर, तुम्ही माझ्यासोबत आहातच हो, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी ही सर्व कामं नाही केलेत कधी. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, त्यात काय आहे एवढं? तू ग्रेट ASRची बायको आहेस हे तर तुला माहिती आहे ना, म्हटल्यावरती तू काही करू शकतेस एवढं लक्षात ठेव. तर इकडे वल्लरी राकेशला म्हणत असते, त्या अर्णवने त्या लावण्याला ऑफिसमधून बाहेर काढलंय आणि तिथे ईश्वरीला ठेवलंय, म्हणजे यापुढे त्या लावण्याची सगळी कामं ती ईश्वरी करणार. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय हे सर्व असं आहे तर? तेव्हा मात्र अंजली बोलते, अरे वा, खरंच खूप छान गोष्ट सांगितलीस. म्हणजे यापुढे ईश्वरीसुद्धा अर्णवसोबत ऑफिसला जाणार आणि अर्णवसोबत काम करणार. आणि तसंही मामी, मला या गोष्टीचा खूप आनंद होतोय की अर्णवने त्या लावण्याला ऑफिसमधून बाहेर काढलं, कारण ती लावण्या म्हणजे या दोघांमध्ये मुद्दामून आगीत तेल ओतण्याचं काम करत होती. आणि खरं सांगू का, ती लावण्या या दोघांच्या नात्यापासून जेवढी लांब राहील ना तेवढंच बरं आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी राकेश बोलतो, राणी सरकार, तुम्ही बोलताय ते योग्य आहे, पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. तेव्हा अंजली बोलते, कशाला विचार करायला पाहिजे, सगळं ठीक होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवने लावण्याला ऑफिसमधून बाहेर काढून ईश्वरीला त्या जागी कामाला ठेवलेलं आहे, ते खरोखर योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.